माझं नाव व्यंकटेश पंडित. मी प्रॉपर सातारामधून आहे आणि माझं ग्रॅज्युएशन पण सातारामधूनच कंप्लीट झालं, ज्ञानेश्वरी इन्स्टिट्यूट कॉलेजमधून 2021मध्ये. त्यानंतर मी ॲज अ फर्स्ट डेव्हलपर काम केलं CC take कंपनीमध्ये, हिंजवडीमध्ये आहे ती कंपनी. पण तो कम्प्लिटली नॉन टेक job होता की त्यामुळे थोडासा माझा इंटरेस्ट AI या फील्डकडे होता. त्यामुळं मग काही इयरनंतर मी त्या जॉबला रिझाईन दिलं आणि सेल्फ स्टडी चालू केला की यूट्यूब बघून किंवा ChatGPT बघून खूप काही गोष्टी शिकलो. पण काही मोमेंटला असे काही अल्गोरिदम आले की जिथं मला त्या अल्गोरिदम काही समजले नाहीत, काही कन्सेप्ट लवकर क्लिअर झाली नाही. त्यासाठी मी एक चांगल्या गायडन्सची एक संधीच शोधत होतो आणि माझं ॲडमिशन पुणेरी पॅटर्नमध्ये झालं. जेव्हा मी ॲज अ <clears throat> student जेव्हा ट्रेनरकडून शिकलो ते कन्सेप्ट ते, तर मला त्याचा खूप फायदा झाला की ॲक्च्युअल कंपनीमध्ये वर्क कसं चालतं. जसं की मी मशीन लर्निंग जस्ट यूट्यूबमधून शिकलेलो की कन्सेप्ट क्लिअर होते, पण ते कसे क्लिअर म्हणजे अजून काही त्यामध्ये एक्स्ट्राचं आहेत किंवा काही अजून ॲडव्हान्स कन्सेप्ट आहेत, ह्या सगळ्या माझ्या ह्या पुणेरी पॅटर्नच्या ट्रेनरकडून क्लिअर झाले. त्यासाठी thanks to trainer. आणि सगळ्यात बेस्ट की जेव्हा मी काही पहिला एक महिना ऑनलाईन केलं तर काही गोष्टी हे कळत होते, नाही असं नाही, कळत होते, पण जी बेटर अंडरस्टँडिंग पाहिजे होती ती मला इथे एक महिन्यानंतर आलो, जेव्हा मी ऑफलाईन क्लास केला तेव्हाच ते मला सगळे सॉल्व झाले. तर त्यासाठी अजून एकदा खूप अभिनंदन मॅमचं की ते मला त्यांनी चांगल्या प्रकारे मला सांगितलं आणि ते मला लवकर अंडरस्टँडिंग झालं. आणि मी सजेस्ट करेन की तुम्हाला पण जर ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा तुम्ही नॉन IT असेल किंवा तुम्हाला career स्विच करायचं आहे की गायडन्स नसेल प्रॉपर, तर तुम्ही एकदा पुणेरी पॅटर्नला कॉन्टॅक्ट करा. इथले काउन्सिलर तुम्हाला खूप छान गाईड करतील आणि ट्रेनर तर छान आहेतच, तर ते तुम्हाला प्रॉपर गायडन्स देतील.
सो आज आपले स्टुडंट आहेत व्यंकटेश पंडित. आज यांचं प्लेसमेंट झालेलं आहे स्पेसिफिकली AI ML इंजिनिअरिंगसाठी आणि डेटा इंजिन कंपनीचं नाव आहे, पुण्यामध्ये लोकेटेड आहे. सो व्यंकटेश, कसं वाटतंय आज?
One of the best moment आहे की खूप दिवसापासून वाट बघत होतो की व्हावं व्हावं. गेले 5-6 महिने त्या interview देणं, थोडेसे फेल्युअर आले, पण सपोर्ट होता, तुमच्याशी बोलणं होतं, मॅडमसोबत बोलणं होतं, त्यामुळे जरा छान वाटत आहे आजचा दिवस.
खूप खूप अभिनंदन आमच्या पूर्ण टीमकडून.
Thank you. हो.
चालेल. सो व्यंकटेश, मला सांगा, बेसिकली तुम्ही कुठून बिलॉंग करता, तुमचं एज्युकेशन कुठे झालं?
ओके, मी बेसिकली सातारामधून आहे प्रॉपर आणि त्यानंतर मी 21मध्ये BTech complete केलं कॉम्प्युटरमधून.
अच्छा.
त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला. त्याच्यानंतर काही CCTech कंपनीमध्ये job केला. त्याच्यानंतर थोडंसं डिफरंट टेक्नॉलॉजीमुळे जरा AI MLमध्ये इंटरेस्ट होता, पण मी इकडे स्विच झालो.
अच्छा.
हां.
आणि साताऱ्यामध्ये कुठलं गाव, कुठलं कॉलेज होतं तुमचं?
साताऱ्यामध्ये ज्ञानेश्वरी कॉलेजला होतो मी, ज्ञानेश्वरी टेक्नॉलॉजी.
अच्छा.
हां, तिकडे होतो.
अच्छा, गुड. खूप चांगली गोष्ट आहे.
हां.
सो बेसिकली 21 पासआउट नंतर तुम्ही नॉन टेक्निकल job केला, राईट?
हो, नॉन टेक्निकल. हां.
आणि मग IT मध्ये इंटरेस्ट तयार झाला.
हो.
असं समजलं जातं की नॉन टेक्निकल स्टुडंटला किंवा नॉन टेक काम केलं तर IT hard जातं. तुमचा काय अनुभव आहे?
नाही, पर्सनली विचारलं तर जेवढं आपण स्वतःहून करू, प्रिपेअर करू, तर सगळ्या गोष्टी इझी आहेत.
अच्छा, गुड. खूप <laughs> राईट, स्टडी पण अगदी महत्त्वाचा आहे.
हां, सेल्फ स्टडी महत्त्वाचं आहे त्यामध्ये. हां. हो.
सो मला आता हे विचारायचं आहे की बघा, जर तुम्ही नॉन टेक्निकल काम केलंय, नंतर क्लासेस केले, डेटा सायन्स सारखा तुम्ही क्लास केला आणि AI ML साठी तुमचं प्लेसमेंट आज जर होतंय, तर खरंच AI ML easy आहे का?
हां.
किंवा अशा काही गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला आउट ऑफ the boundaries जाऊन करावं लागल्या?
AI ML एक प्रॉपर टेक्नॉलॉजी इझी आहे. जर तुम्ही पायथॉन जर कोडिंग छान केले, व्यवस्थित केली, त्यातले जे काही लायब्ररी आहेत, मेन लायब्ररी जसं पांडाज, मॅटप्लॉटली, हे लायब्ररी जर चांगले केले तर त्या पॉईंट ऑफ व्ह्यूनं मशीन लर्निंग खूप इझी आहे. पण आत्ताच्या वर्ल्डमध्ये जस्ट मशीन लर्निंगपेक्षा अजून काही टेक्नॉलॉजी जर आपण लर्न केले, जसं की डीप लर्निंग, NLP, तर अजून बेनिफिट आहे.
अच्छा.
अच्छा, हां.
सो मग साधारण जर आपण म्हटलो तर किती वेळ लागतो म्हणजे हे सगळं ॲडव्हान्स गोष्टी शिकायला?
ॲडव्हान्स गोष्टी शिकायला जस्ट आपण एक बेसिक टू ॲडव्हान्स जरी फॉलो केलं तरी एक 2 ते 3 महिन्यामध्ये सगळं कवर होऊन जाईल या सगळ्या गोष्टी.
अच्छा, गुड.
हां.
आणि जसं जर्नी आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पहिले जे काही फेल्युअर घेतले किंवा जे झाले, मिळाले फेल्युअर काही कारणास्तव, त्यातून तुम्ही काय बेस्ट लर्निंग घेतलं?
हां. हां. बेस्ट लर्निंग is की आपल्याला जे गोष्टी येतात की ह्या थोड्याशा अजून कुठेतरी आपण वीक पडत आहे, म्हणजे काही कन्सेप्ट अजून नवीन आहेत की ज्या मार्केटमध्ये आलेले आहेत, तर ते अजून आपल्याला अजून त्याचा स्टडी करून पुढे जायचं आहे, हे एवढं लक्षात आलं त्या.
अच्छा, गुड. खूप चांगली गोष्ट आहे. आणि बाकी असे खूप सारे मुलं आहेत की ज्यांना IT मध्ये यायचंय आणि त्यांनी नॉन IT job केलेत, काम केलंय, तर मग अशा सगळ्या मुलांना तुमचा काय संदेश आहे? कारण सक्सेस मिळतंय पण त्याच्या मागची story, actual story, actual effort, हे सगळं तुम्ही त्यांना कसं सांगू शकता?
ओके.
कारण की ते गरजेचं आहे.
ओके. जर आपला पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा आपला गोल जर असेल की आपल्याला हा IT मध्ये job पाहिजे किंवा स्पेसिफिक डोमेनमध्ये job पाहिजे, तर त्या डोमेनसाठी जेवढे बेसिक आहेत, जेवढे मिड लेवलचे टेक्नॉलॉजी आहेत, त्या सगळ्या स्वतःहून करणं. यूट्यूब आहे, ChatGPT आहे, आता सगळीकडे अवेलेबल आहे स्टडी मटेरियल, तर आपण ते थ्रू किंवा एखादा जो सिनियर आहे, एखादा गायडन्स, त्यांच्या अंडर आपण त्यांच्यासोबत कम्युनिकेट करून या गोष्टी शिकू शकतो.
बरोबर. आणि आता महत्वाची गोष्ट ही आहे की स्पेसिफिकली जे job करतात, ते job करता करता क्लास करतात, ही एक जर्नी आहे.
बरोबर आहे. हां.
आणि जे मुलं तो job सोडून क्लास करतात तर त्यांच्या बाबतीत जर हे फेल्युअर आले तर ते त्यांना बिअर होत नाही.
ओके. बरोबर.
बरोबर.
हां.
सो तुम्ही तर तो job सोडून डेडिकेटेडली केलं, मग फॅमिलीचा प्रेशर, फेल्युअर आणि मग हे सक्सेस, तर हे तुम्ही कसं हँडल केलं?
राईट. हो. सगळं होतं ते. हां. हँडल एक गोल होता की आपल्याला हा job पाहिजेच, त्यामुळे थोडंसं टाईम शेड्यूल करून की स्पेसिफिक टाईम हा स्टडीसाठी देऊन, काही टाईम फॅमिलीसाठी देऊन सगळं मॅनेज करणं हेच डोक्यात होतं. म्हणून थोडंसं एक हार्डवर्क करायला लागले एक 3-4 महिने, तर त्यामध्ये होऊन गेलं सगळं.
गुड, खूप चांगली गोष्ट आहे. सो बघा, फॅमिली इश्यूज प्रत्येकाला आहेत आणि भरपूर प्रॉब्लेम सगळ्यांना असतातच, पण ते जर साईडला ठेवलं आणि डेडिकेटेडली केलं तर एक 4-5 interview मध्ये सुद्धा प्लेसमेंट होऊ शकतं, राईट?
हो. हो, होतं.
तर आता मला हे सांगा की आता पुणेरी पॅटर्नची टीम आहे किंवा आमची सगळी टीम हे कर, तुम्हाला बेस्ट पार्ट काय वाटला?
हां. बेस्ट मला ट्रेनिंग.
<laughs> ओके.
ट्रेनिंग की सगळ्या कन्सेप्ट क्लिअर केलेत त्यामध्ये, की ज्या गोष्टी, कारण माझा नॉन IT job होता, त्यामधून मी IT मध्ये job स्विच करत होतो, पण ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत हे मला ट्रेनरकडून समजले.
अच्छा.
हा माझ्यासाठी बेस्ट पार्ट होता की इन फ्युचर जाऊन मला कंपनीमध्ये कसं बिहेव करायचं, की कोणत्या टेक्नॉलॉजी कसं काम चालतं, ह्या गोष्टी माहिती झाल्या, त्यामुळं इझी वाटलं सगळं.
पण आता तुम्ही जसं मगाशी म्हटलात की ट्रेनिंगसाठी, शिकण्यासाठी तर YouTube पण आहे, ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहेत, मग तरी पण का म्हणजे?
आहे. हां. एक त्यांच्याजवळ जो एक्सपिरियन्स असतो, जो सिनियर एक लेवलचा जो गायडन्स आपल्याला मिळतो त्यासाठी.
ओके, गुड.
हां.
हा इम्पॉर्टंट फॅक्टर आहे, कारण बरेच मुलं असे म्हणतात की जर ऑनलाईन एवढं आहे तर क्लासची गरज काय?
हां. गायडन्स महत्त्वाचा आहे.
बरं, ट्रेनिंग व्यतिरिक्त असा काय पार्ट होता की ज्यामुळे तुम्हाला सपोर्टिव्ह वाटलं किंवा ही जर्नी क्रॉस करता आली पुढे जाऊन?
सपोर्टिव्ह मीन्स म्हणजे कुठेही अडचणी आली तर इथं सपोर्ट करणे खूप होते, की समजा काही फॅमिली इश्यू आला तर त्याला पण हँडल करण्यासाठी खूप साऱ्या टीचरनी हेल्प केली की तुम्ही असं फॉलो करा, ह्या वेळेला करा, किंवा कुठं टेक्नॉलॉजीमध्ये प्रॉब्लेम आला तर ट्रेनर सांगत होते की तुम्ही ह्या गोष्टी शिका. तर एक बेनिफिट झाला त्या गोष्टीचा मला.
ओके, म्हणजे पर्सनली अटेन्शन असणं किंवा पर्सनली प्रॉब्लेमवरती सोल्युशन देणं हे क्लासेसमुळे पॉसिबल झालं.
हो. हो, राईट. पॉसिबल झालं.
ओके, सो आता मला हे विचारायचं आहे की जसे माझे पण सेशन्स असतात, ट्रेनर तर आहेतच आहेत, दुपारचे सेशन असतात, याचे तुम्हाला किती हेल्प झाले?
ओके. राईट. हो. GD session दुपारी जे झाले की त्यामध्ये नवीन नवीन टॉपिकवर दरवेळी कम्युनिकेट होत होतं, बाकीच्यांसोबत कम्युनिकेशन होत होतं, सांगत होते की आत्ता काही GD सेशनमध्ये काही मुलांमुळे नॉलेज पण मिळत होतं की आत्ता नवीन टेक्नॉलॉजी कोणती, कशी चालू आहे. तर त्यामध्ये बेनिफिट असा झाला की नॉलेज तरी भेटलं, पण एक कॉन्फिडन्स आला, कारण जेव्हा आपण interview देतो तेव्हा 99% तरी इंग्लिश कम्युनिकेशन मस्ट आहे. तर ह्या गोष्टीचा कॉन्फिडन्स जास्त आला त्या सेशनमुळे.
बरोबर, कारण विदाऊट इंग्लिश तर होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत नाही.
खूप चांगली गोष्ट आहे. आणि पूर्ण टीमसाठी तुमच्या साईडने काय सजेशन असेल ॲज अ स्टुडंट?
ओव्हरऑल टीमसाठी सांगेन की just trust to trainer and just follow our goal, that's it.
ओके, म्हणजे ट्रेनरवरती ट्रस्ट ठेवा असं तुम्हाला सांगायचं.
येस.
मला सांगायला आनंद वाटेल, आपले जे स्टुडंट आज आपल्या समोर आहेत ना, यांच्याकडं AIMLचे 5 प्रोजेक्ट्स रेडी होते, 5 पेक्षा I think जास्त होते.
जास्त होते. हां.
सो मला असं वाटतं की आणि ते पण त्यांनी स्वतः क्रिएट केले होते, मला नाही वाटत की ते ट्रेनरने त्यांना हँडओव्हर केले होते.
राइट.
आणि त्या प्रोजेक्टची हेल्प त्यांनाच नाही पण बाकी खूप सगळ्या विद्यार्थ्यांना पण झाली त्यांच्या interview क्रॅकिंगसाठी.
हां.
<laughs> सो त्यामुळं आपण जर ठरवलं तर आपण आपलंच बेस्ट व्हर्जन नेहमी असलो पाहिजे.
हो.
तर हे त्याचं बेस्ट एक्झाम्पल आहे. या व्यतिरिक्त मला अजून हा इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारायचा आहे की माणसाच्या आयुष्यात थोडे प्रॉब्लेम आले की माणूस ढासळून जातो.
हां.
आजकाल तर लहान मुलाला सर्दी झाली तरी आया पॅनिक होतात, हे मी पाहिलंय.
हो.
प्रत्येकाच्या फॅमिलीत प्रॉब्लेम्स आहेत. तर हे असे प्रॉब्लेम हँडल करण्यासाठी तुमच्याकडे एनर्जी येते कशी? किंवा तुम्ही तर बॅचलर आहेत, हा विद्यार्थी खरंच बॅचलर आहे पण भरपूर सगळं हँडल करतो, म्हणजे फॅमिली पण बघेल, क्लास career पण बघेल, सगळं बघेल.
हां.
सो मग हे मोटिवेशन तुम्हाला कुठून येतं किंवा तुम्ही कुठून शिकलात ह्या गोष्टी?
माझ्या आसपासचं एन्व्हायर्नमेंट तसं पॉझिटिव्ह होतं. जे आसपासचे जे लोकं होते त्यांचं बिहेवियर हे मला खूप सपोर्टिव्ह होतं, की मला त्यांनी त्या गोष्टीचं कोणतं असं रिअलाईज करून दिलं नाही, की तुझ्याकडे ते टेन्शन आहे किंवा ती ही गोष्ट करू शकत नाही. मग त्या एन्व्हायर्नमेंटमुळे आणि त्या लोकांमुळं मी आत्ता सक्सेसफुल आहे. जे आत्ता आहेत तिथे. हां.
अच्छा, खूप चांगली गोष्ट आहे. म्हणजे आपलं वातावरण कसं असलं पाहिजे, चांगलं असलं पाहिजे, हे याच्यातून आपण शिकलं पाहिजे.
एन्व्हायर्नमेंट छान. राइट. हां.
खूप चांगली गोष्ट आहे. आणि यानंतर आता मला विचारायला आवडेल की प्लेसमेंट टीम बेसिकली, तर पुणेरी पॅटर्नच्या प्लेसमेंट टीमबद्दल काय सांगाल?
हां. सुपर्ब.
<laughs>
<chuckles> म्हणजे जेव्हा असेसमेंट टेस्ट दिली तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझे ऑलमोस्ट 6 to 7 कंपनीमध्ये त्यांनी interview शेड्यूल करणं किंवा interview मध्ये हेल्प करणं, की काही क्वेश्चन विचारू शकतात, काय नाही विचारू शकत, की कोणत्या टेक्नॉलॉजी जास्त फोकस केला पाहिजे, ह्या गोष्टीचा गायडन्स मला भेटला. त्यामुळं हा interview क्रॅक झाला. हे सांगेल.
खूप चांगले. हे तुमच्या मनाचं मोठेपण आहे. आयडियली स्टुडंटनी स्वतःचा अभ्यास करून पास झालाय, आम्ही फक्त गाईड करतो आणि ते आमचं काम आहे अरेंज करणं वगैरे.
हां, गायडन्स. हो, बरोबर.
सो मला हे आता शेवटचं एक मला विचारायचं आहे तुम्हाला की खूप मुलं आहेत असे की ज्यांना अजूनही job मिळालेले नाही आहेत किंवा बघतात आहेत असे खूप सारे आहेत, त्यांना तुमचा काय संदेश असेल?
ओके. मी एकच मेसेज देईन की हार मानू नका आणि जे आहे ते करत राहणे हेच सांगेल. एवढंच.
गुड, खूप चांगली गोष्ट आहे. सो व्यंकटेश, आज पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आता बऱ्याच मुलांच्या मनामध्ये हा डाऊट असतो की माझा तर गॅप झाला, माझ्या डिग्री नंतर मी नॉन टेक्निकल काम केलं, IT पार्कमध्ये एखादा भेटतो तो म्हणतो अरे काय खरं नाही क्लासेस.
Right.
<laughs> सो हे सगळं जे आहे तर यामुळं तुम्हाला interview प्रोसेसिंगमध्ये किंवा interview मध्ये काही प्रॉब्लेम आला?
तसा फर्स्ट टाईम जेव्हा फर्स्ट सेकंड interview दिले तेव्हा त्यांनी मला विचारलं की गॅप का आहे का नाही. पण नंतर नंतर जसं मला असं रिअलाईज झालं की कंपनीला तुमच्या गॅपपेक्षा तुमच्याकडे स्किल किती आहे ते जास्त मॅटर करत आहे. जर जर त्यांना एखादा जर प्लस पॉईंट तुमच्यामध्ये दिसत असेल की हा पर्सन ही टेक्नॉलॉजी अजून 2-3 टेक्नॉलॉजी काम करतो, तर ते गॅप विचारत नाहीत की का आहे का नाही ते.
गुड.
हां.
आणि आता जो तुमचा लेटेस्ट interview झाला, ज्याच्यामध्ये आता आपल्याला ऑलमोस्ट 3 लॅक्सचं पॅकेज मिळते, तर मग यामध्ये काय विचारलं interview मध्ये?
हां. राईट. त्यांनी मला बेसिक जे आपल्या अकॅडमिकमध्ये झाले की तुम्ही मशीन लर्निंगमध्ये कोणते अल्गोरिदम किंवा तुम्ही अजून दुसरी मशीन लर्निंग हे रिझ्यूममध्ये ॲड केले, तर तो रिझ्यूम सोडून अजून कोणती टेक्नॉलॉजी तुमच्याकडे आहे का की ज्याच्यावर तुम्ही वर्क केलेला आहे किंवा करू शकता, की अजून कोणत्या टेक्नॉलॉजीचं तुम्हाला नॉलेज आहे, आयडिया आहे, तर ह्या लेवलचे क्वेश्चन विचारलेले. जर ह्या जर गोष्टी असेल तर मग interview इझिली क्रॅक होतो.
गुड. आणि I think काहीतरी टास्क पण दिले होते करायला.
हां, पायथॉन कोडिंग रिलेटेड टास्क दिलेले की त्यामध्ये स्टार पॅटर्न किंवा लॉजिकल बेस जे आपण कोड विचार करतो की हे एक पझल राहतात, तर त्याचं त्यांनी विथ कोडिंग सोल्युशन मागितलेलं.
हां, आणि विथ the conditions की एक सिंगल पेज आहे त्याच्यावरतीच तो कोड लिहायचा आहे, पुढचा ॲडिशनल पेज नाही भेटणार आहे आणि जे काही लॉजिक आपल्या माइंडमध्ये ते त्याच्यात उतरवायचं आहे, त्यावरून ते ठरवणार की हायर करायचं किंवा नाही.
पेजमध्ये. हां. नाही. उतरा करायचं की नाही. आणि एकच चान्स होता की असं नाही की आपण एकदा रन करून की परत ठीक आहे एरर आला की आपण नवीन कोड जनरेट करू, तसं काही नव्हतं या interview मध्ये.
राईट.
जस्ट एक चान्स दिलेला त्यांनी.
तसं काहीच नाही. राईट. आणि मला अजून एक क्वेश्चन विचारायचा राहून गेला. पॅकेजबद्दल जे मुलांचं अपेक्षा असते आणि जी वास्तविकता असते, हे तुम्ही जवळून अनुभवली आहे, तर तुम्ही काय सांगाल सगळ्यांना?
बरोबर आहे. जसं मी सांगितलं की नॉन IT मध्ये job केला आणि आता IT मध्ये स्विच करत आहे, तर मी एकच सांगेन की जर 10 रुपीजचं 100 रुपीज करणं हे आपल्या हातात आहे. त्यामुळे आपण ॲज अ फ्रेशर तिथं जॉईनिंग केल्यानंतर आपण कसं काम करतो, किती हार्डवर्क घेतो, किती आपण ऑर्गनायझेशनला इनपुट देतो, तसं त्यानुसार आपला आउटपुट डिपेंड आहे.
बरोबर. सो हा माइंडसेट आपला काही interview दिल्यावर येतो.
राईट. हो.
बरोबर.
हां.
इनिशियली आपल्याला प्रत्येकाला असं वाटतं की मला खूप भारी पॅकेज पाहिजे.
राईट.
वास्तविकता ही आहे की ते भारी पॅकेजचे कॉल मार्केटमध्ये आहेत, ते कॉल मिळतात, त्याच्यावरून interview सुद्धा होतात.
आहे. होतं.
ते दिल्यानंतर आपल्याला कळतं की आपली कॅपॅसिटी तेवढी नाहीये, कमी आहे.
कमी, हो.
मग ह्या केसमध्ये आपल्याला जे पॅकेज मिळतंय ते ऍक्सेप्ट करून सुरू करायला आपण प्रिफरन्स दिला पाहिजे.
करून, हो.
ओव्हरऑल हे मोरल ऑफ the story आजचं.
पाहिजे, हो. राईट. जर मला पर्सनली विचारलं तर मी सजेस्ट करेन की आधी बेसिक क्लिअर पाहिजे, कारण बेसिक जर क्लिअर नसते, काही कन्सेप्ट जर माहिती नसतील तर आपण ॲडव्हान्स ह्या गोष्टी करू शकत नाही. जसं स्टार्टिंगला सांगितल्यासारखे की मशीन लर्निंग, पण डायरेक्ट मशीन लर्निंग करायला गेलो तर पॉसिबल नाही आहे ते शिकणं.
बरं.
तर त्यासाठी जसं पायथॉनच्या काही बेसिक लायब्ररी आहेत की त्याचं अंडरस्टँडिंग पाहिजे की कोणती लायब्ररी कधी यूज करायची, तर ते जर असेल तर आपण मशीन लर्निंग किंवा मशीन लर्निंग आलं की डीप लर्निंग ह्या कन्सेप्ट लवकर क्लिअर करू शकतो.
बरोबर. म्हणजे काही मुलांचं असं असतं की डे 1ला क्लास लावला की डायरेक्ट ॲडव्हान्स शिकायचं.
नाही, नाही.
तर मग हे करण्यापेक्षा स्टेप बाय स्टेप जर आपण गेलो बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत, तर त्याचा नक्कीच फायदा होतो.
राईट, फायदा होईल. ऑलमोस्ट मी 6 मंथ दिले एक मॉड्यूल शिकण्यासाठी मशीन लर्निंग स्वतः.
अच्छा, तुम्ही स्वतः 6 महिन्याचा वेळ दिला.
हां, त्याच्यानंतर डीप लर्निंग जस्ट 15 डेजमध्ये झाला माझा.
मग अशा मुलांना काय सांगाल की ज्यांना 4च महिन्यात job पाहिजे?
नाही, जोपर्यंत आपण पूर्ण बेसिक टू ॲडव्हान्स होत नाही तोपर्यंत शिकत राहणं आणि तोपर्यंत वाट बघणं की बेस्ट अपॉर्च्युनिटी कधी येईल, ती येणार इन फ्युचरमध्ये, पण तोपर्यंत तरी नॉनस्टॉप स्टडी करत राहणं, नवीन नवीन स्किल घेणं हेच बेस्ट.
सो व्यंकटेश, जसं आता तुम्ही नॉन टेक्निकल job केला आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काहीतरी एक्स अमाऊंट ऑफ सॅलरी होती, म्हणून तुम्ही Y amount of salary expect केली, बरोबर?
बरोबर. हो, राईट.
तुमचं एक्सपेक्टेशन होतं.
राईट, हो. जास्त
मग अशा केसमध्ये तुम्हाला नाही वाटलं का मी फेक एक्सपिरियन्स लावून मग IT मध्ये जातो?
नाही, कारण जर बॅकग्राऊंड व्हेरिफिकेशन झालं तर त्याचा इश्यू राहतो मग पुढे.
का बरं? <laughs>
पण शक्यतो पेशन्स ठेवून कधीही चांगली अपॉर्च्युनिटी वाट बघितलेलं कधीही चांगलं.
कधीही चांगलं, राईट.
YouTubeवर व्हिडिओ बघून स्टडी करणं एक आहे की जस्ट त्यांच्याकडून हे आपल्याला आउटपुट येते, पण जर आपल्याला तो कन्सेप्ट नाही समजली तर आपण विचारू शकत नाही की का झाले हे आउटपुट, कसं आलं. तर ट्रेनरचा बेनिफिट हा आहे की आपण त्याला डायरेक्टली विचारू शकतो की हा कोड लिहिला तर ह्या कोडचा आउटपुट हे असं येते, पण का येतं, कसं आलं, तर त्यासाठी ट्रेनर इम्पॉर्टंट आहे.
व्यंकटेश, थ्रू आउट अ जर्नी आमची सपोर्ट टीम तुम्हाला कशी वाटली?
ओके, एकदम छान होते. त्यांनी फर्स्ट डे पासून खूप हेल्प केली. जेव्हा मी इथे प्रॅक्टिकलसाठी बसत होतो आफ्टर ट्रेनिंग, की मग नेट प्रोव्हाइड करणं हे ते, ह्या सर्व गोष्टी त्यांनी खूप मदत केली या गोष्टी.
हां, हां, हां. ओके. अच्छा. बरोबर. ॲक्च्युली पुणेरी पॅटर्नची सपोर्ट टीम सकाळी 7 ते रात्री 10 काम करते खरं, पण त्यांचं काम दिसून पण न दिसल्यासारखं आहे.
हो. नाही.
पण खरंच कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
आहे.
इंटरनेट असेल, प्लेसमेंटचे कॉल असतील, नोट्स असतील, बॅच अरेंजमेंट असतील, माझे सेशन असतील, हे सगळे अपडेट आमची सपोर्ट टीम करते.
बरोबर आहे. लास्ट मंथमध्ये मी संध्याकाळी 7-7:30 पर्यंत बसत होतो, तेव्हा पण सपोर्ट टीम सोबतच होती 7:30 वाजेपर्यंत.
बापरे!
हां. <chuckles>
नाही नाही, खूप चांगली गोष्ट आहे. हा सपोर्ट असला पाहिजे ॲक्च्युली, त्यानंतरच आपल्याला ते यश मिळू शकतं.
हो.
आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुमचं खरंच मनापासून पुन्हा एकदा अभिनंदन.
Thank you.